चक्क देवघरातूनच हस्तगत केली दारू. API गायत्री जाधव यांची कामगिरी. वणी पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेल्या API गायत्री जाधव यांनी उत्कृष्ट कामगिरी करत चक्क देवघरातूनच दारूच्या बाटल्या काढत कारवाई केल्याने परिसरातून कौतुक केलं जात आहे. API गायत्री जाधव या महिला पोलीस अधिकारी असल्या तरी त्या कामाच्या बाबतीत अतिशय कर्तव्यदक्ष व न्यायप्रिय म्हणून सर्वांच्याच परिचयाच्या आहेत. 30 जून रोजी मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी छापा टाकत कोल्हेर परिसरातील साहेबराव रामदास पिठे यांच्या घरात छापा टाकत 4800 रुपये किमतीच्या प्रिन्स संत्रा कंपनीच्या दारू बॉटल जप्त केल्या आहेत. पोलीस शिपाई पिठे यांच्या फिर्यादीवरून वणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार विजय लोखंडे यांनी हा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस नाईक राजेश मोरे करीत आहेत. वृत्तसंकलन माधव खाबिया.